हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत. तर मैत्रिणींनो, बऱ्याच जणी ब्लाऊज खूप छान शिवता, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होते, पण फिटिंगमध्ये त्यांचा प्रॉब्लेम होतो. तर मी अगदी सोप्या पद्धतीने इथे तुम्हाला फिटिंग दाखवत आहे. तर हे कटोरी ब्लाऊज आहे, मी याचं आता फिटिंग करणार होती. तर म्हटलं चला आता माझ्या मैत्रिणींना अगदी सोपी पद्धत दाखवते, जशी त्यांची परफेक्टमध्ये फिटिंग येते. तर बघा मैत्रिणींनो, आपण बॅक साईड कट करतो ते आपली परफेक्ट असते, ते या पद्धतीने लावून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे तुम्हाला. बघा इथे मी चॉकने अशी निशाणी केली या पद्धतीने. तर त्याच्यानंतर बघा आपल्याला पुढच्या साईड घ्यायची, आईची बाजू ती मध्ये टाकायची आणि हुकची पट्टी ती वरती करायची, ती मधोमध धरायची आहे आणि त्याला आपण पिना लावायच्या आहेत. बघा म्हणजे इथे आपण लावणार आहोत, जिथे आपण लाईन केली खा खाली तर तिथे आपल्याला ही पट्टी ह्या दोन्ही पट्ट्या अशा पिन लावून घ्यायच्या, म्हणजे वाटल्यास निशाणी करून घ्यायची वरती पण तुम्हाला, इथे मध्ये पण आपण निशाणी करून घेऊया अशी चॉकने. बघा अशी लाईन टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आईची पट्टी ठेवायची अशी रेषेच्या त्या साईडला, इकडच्या साईडला येईल असं, हां, आणि बरोबरमध्ये भाग जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि त्याच्यानंतर असा पिना लावून घ्यायची आहेत या पद्धतीने. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे आणि ही अजून कोणीच केलेली नाही आहे. ही मी पद्धत तुमच्याबरोबर पहिल्यांदा शेअर करत आहे, यूट्यूबवर पण पहिल्यांदा ही पद्धत आहे फिटिंग करण्याची. त्याच्यानंतर काय करायचं आहे, ह्या साईड आपल्याला लावून घ्यायची, अगदी व्यवस्थित येतात का बाही फिरायला नको. आता बॅक साईडकडनं घ्यायचं आहे. आता बॅक साईड आपली बरोबर असते, त्याप्रमाणेच आपण बॅक साईड कट करतो पहिल्यांदा, तर ती अगदी बरोबर असते, त्याच्यामुळे तिथं काही कमी जास्त नसतं. त्याच्यामुळे बॅक साईडकडनं आपण काठीला काठीला एक टीप टाकायचे. खालचा जर भाग सरळ करून घ्यायचा आहे व्यवस्थित, मध्ये तो सेल सोडायचा नाही, जे बाहेर कापड निघते ते सोडून द्यायचे, बाहेरच काढून घ्यायचं आहे. आणि अगदी भा आपलं जे पाठीचा भाग आहे, मागचा बाजू, जी पाठीची बाजू ती अगदी परफेक्ट असते, त्याच्याप्रमाणे आपल्याला इथे फिटिंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि हा जो पुढचा भाग असतो तो एक्स्ट्रा कापड आपण इथे कट करून घेणार आहोत या पद्धतीने. आता दुसरी बाजूला पण आपण पाठीकडनंच टीप टाकून घ्याय शिलाई टाकून घ्यायची आहे या पद्धतीने. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. तर बघा ही शिलाई टाकली गेलेली आहे. पुढच्या साईडला आपलं कटोरी वगैरे, त्याच्यामुळे तो पुढचा भाग वाढतो, त्याच्यामुळे तो पुढच्या भागाचा आपण मा मागच्या साईडप्रमाणेच फिटिंगमध्ये करून घ्यायचा आहे. आता पिना काढून घ्यायच्या आहेत. आता आपण हे अस्तरच्या जा बाजूने पलटी करून घ्यायचे आणि लॉक शिलाई टाकून घेऊया फिटिंगला.
तर इथं आता आपण शिलाईन टाकून घ्यायची. शिलाईन अगदी काठेला बारीक येऊ द्यायची, त्याच्यावरती खूप मध्ये नाही घ्यायची. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असणार, अगदी अशी पद्धतीने ती बारीक शिलाईन इथं घेऊन घ्यायची. आता दुसऱ्या बाजूला पण त्याच पद्धतीने शिलाईन टाकून घ्यायची. कमी वेळेमध्ये आणि सोप्या पद्धतीने इथे फिटिंग होते. ब्लाऊज तुम्ही क्लिअर शिवून घेतात, क्लिअर करून घेतात, पण ज्यावेळेस तुम्ही फिटिंग करता त्यावेळेस तुमचा प्रॉब्लेम होतो आणि तुमचं ब्लाऊज बिघडतं. त्याच्यासाठी मी इथे तुम्हाला अगदी सोपी पद्धत फिटिंगची सांगितली. आता जिथून आय पट्टी तिथून आपल्याला कमरेच्या साईडने ह्या पद्धतीने टेप लावायचा आहे, हुक पट्टीपर्यंत, हुकपर्यंत हुक लावतो त्या पट्टीपर्यंत. आता आपलं जे आहे कमर उंची चौतीस आहे आणि इथे जे माप येते साडेचाळीस येतं आणि ते अंतर मोजायचं तर किती येतं आहे साडेसहा. अर्धा इंच आपण सोडूया, वाटल्यास फक्त सहाच इंच धरूया. तर सहाचे आपले चार भाग करायचे, ते येतात दीड इंच. आता आपण बाहीचा दंडघेर जो आहे आपला मापाचा तो घेऊया. तो आहे माझा सव्वा सहाचा. ठीक आहे, तो आहे सव्वा सहाचा. जे मुंडाचं आहे ते मुंडा माप आहे ते घ्यायचं आहे, ते आहे आठ. जे ब्लाऊजचं कस्टमरचं मुंडा माप आहे ते आहे. आणि शिलाई इथेपर्यंत आल्यानंतर परत आपल्याला खाली व्यवस्थित क्रॉसपट्टीचं खाली जे आहे कमरेच्या साईडने तिथे दीड इंच मोजायचं आहे. ती शिलाई टाकली तिथून दीड इंच मोजायचं आहे. पुढचं इथून मी दाखवते तुम्हाला वाटल्यास. ठीक आहे, आता आपण ह्या बाजूची पुढच्या बाजूने फिटिंग केलेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूची मागच्या साईडने फिटिंग करूया. इथेपर्यंत तुम्हाला जर कळलं असेल. ठीक आहे, मी इथे क्लिअर तुम्हाला अजून दाखवते. बघा आता जी आपण दुसऱ्या साईडला फिटिंग केली त्याच त्याचेच दंडघेर मी इथं मोजून घेतलेला आहे. ठीक आहे, डायरेक्ट आपण मेन फिटिंग टिपच टाकत आहोत. त्याच्यानंतर बघा हे मी खास नवीन शिकणाऱ्यांसाठी दाखवलेली आहे. वाटल्यास तुम्ही असं तुमचं दंडघेर जे आहे मापाचं ते पण मोजलं तर काही हरकत नाही. त्याच्यानंतर मुंडा घ्यायचा आहे, जे मापाचा मुंडा आहे कस्टमरचा तो घ्यायचा आहे आणि सरळ लाईन करून घ्यायची आहे. नवीन शिकणाऱ्यांनी डायरेक्टली सरळ लाईन करून घ्यायची आहे आणि त्या लाईनवरती शिलाई येऊ द्यायची आहे. आता बघा इथे असताना ही शिलाई नाही ना, या शिलाईपासूनच आपल्याला दीड इंच मोजायचं असतो आणि सरळ लाईन करून घ्यायची अगदी स्ट्रेट त्याच्यापर्यंत आणि शिलाई टाकून घ्यायची आणि त्याला लावून आपल्याला मध्ये पाव पाव इंचवरती अजून दोन शिलाई टाकून घ्यायची आहेत. आपली पहिली फिटिंगची लाईन झाली मेन, तिला लावून मध जिकडे आपण शिलाई टाकल्यात त्या तिकडेच आपल्याला त्या एक्स्ट्रा दोन शिलाईन पाव पाव इंचवर टाकून घ्यायचे. अगदी सोपी पद्धत आहे ही फिटिंग करण्याची मैत्रिणींनो. बघा तुम्ही किती सुंदर असं इथे फिटिंग झालेलं आहे ब्लाऊजला आणि ब्लाऊज पण खूप सुंदर असं फिनिशिंगमध्ये दिसतंय. बघू शकता किती सुंदर अशी फिटिंग सरळ लाईनमध्ये आलेली आहे. तर मैत्रिणींनो आज तुम्हाला ही फिटिंग ची आयडिया कशी वाटली, कसं दिलेली टिप्स कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि इतर मैत्रिणींबरोबर पण हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कुठेपर्यंत पोचला. तुमचं लाईक माझं मोटिवेशन वाढवतं. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून एक नवीन व्हिडिओ येत आहे, उद्या तो व्हिडिओ येणार आहे जो रिक्वेस्टिंग व्हिडिओ आहे. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.